लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
पाथर्डी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता तिसरीत शिक्षण घेणाऱ्या परप्रांतीय 7 वर्षीय अल्पवयीन मुलीवर शाळेतीलच शिक्षकानं लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे या गंभीर प्रकरणाची तक्रार दडपण्यासाठी धमकी दिल्याच्या आरोपावरून पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे, तर मुख्य आरोपी शिक्षक अद्याप फरार आहे. तालुक्यातील पागोरी पिंपळगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या 7 वर्षीय मुलीवर गेली महिनाभरापासून शाळेच्या सुट्टीत एकटी असल्याचा फायदा घेत शिक्षक संजय उत्तम फुंदे, राहणार आनंदनगर पाथर्डी, यानं तिच्यावर वेळोवेळी अश्लील वर्तन करत गंभीर स्वरूपाचे लैंगिक अत्याचार केले. तर पीडित मुलगी आरडाओरडा करू लागल्यावर आरोपीनं तिला मारहाणही केली आहे. ही घटना पीडितेच्या पालकांनी गावातीलच आदिनाथ रामनाथ दराडे, राजेंद्र सूर्यभान दराडे, मुनवर खान सरवर खान पठाण, उमर नियाज पठाण, सर्वजण राहणार पागोरी पिंपळगाव यांना सांगितल्यावर या चौघांनीच तक्रार न करण्याचा दबाव आणला. तक्रार केली तर गावात राहू देणार नाही अशी धमकी दिली आणि पीडितेच्या कुटुंबाला गप्प बसवण्याचा प्रयत्न झाला. मात्र प्रकरण बाहेर आल्यावर पाथर्डी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यात या चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पुजारी, उपनिरीक्षक Vilas Jadhav, police head constable Sandeep Dhakane, Nitin Darade, Babasaheb Bade, Iyaz Sayyad, Akshay Vadte आणि अमोल जवरे यांच्या पथकानं केली. या घटनेचा पर्दाफाश करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते किसन आव्हाड आणि ॲडव्होकेट हरिहर गर्जे यांनी पुढाकार घेतला. त्यांना सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी, स्नेहालयचे गिरीश कुलकर्णी तसेच उडान संस्थेच्या पूजा दहातोंडे आणि शाहीन शेख यांची मोलाची साथ मिळाली. पीडित कुटुंबाला मानसिक आधार देतानाच तक्रार करण्यासाठी प्रोत्साहन दिलं गेलं. प्रकरण प्रसारमाध्यमांमध्ये चर्चेत आल्यावर पोलीस प्रशासनानं तातडीनं लक्ष देत गुन्हा दाखल केला.
1/8/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता पागोरी पिंपळगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये 7 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. याबाबत आज रोजी मुलीच्या आईने तक्रार दिल्याने पाथर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून FIR नोंद करण्यात आली असून आरोपीला मदत करणारे 4 इसमांना ताब्यात घेतले असून त्यांना अटक करून पुढील जो मेन फरारी आरोपी आहे त्याचा शोध घेत आहोत. सदरचा तपास करत आहोत.
दरम्यान पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी पाथर्डी येथील उपजिल्हा रुग्णालयात केली असून वैद्यकीय अहवाल प्राप्त होणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्य आरोपी शिक्षक संजय फुंदे सध्या फरार असून त्याच्या अटकेसाठी पथक शोधकार्य करत आहे. या प्रकरणात नराधम शिक्षकाला फाशीची शिक्षा व्हावी आणि खटला जलदगती न्यायालयात चालवून पीडित कुटुंबाला तात्काळ न्याय मिळावा अशी जोरदार मागणी सामाजिक कार्यकर्ते किसन आव्हाड यांनी केली आहे.
पाथर्डी तालुक्यातील पागोरी पिंपळगाव या ठिकाणी मला माहिती मिळाली की एका तिसरीच्या मुलीवरती लैंगिक एका प्राथमिक शिक्षकानंच वर्गामध्ये लैंगिक अत्याचार केलेला आहे. त्या संदर्भात मी प्रत्यक्ष पागोरी पिंपळगावमध्ये रात्री जाऊन काही लोकांच्या माझ्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, थोडीशी माहिती घेतली, त्या कुटुंबाला देखील भेट दिली. त्या पीडित कुटुंबाने संपूर्ण हकीकत मला रात्री सांगितली. त्यानुसार मी स्नेहालयचे गिरीश भाऊ कुलकर्णी तसेच राज्यातील ज्येष्ठ कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी सर आणि अहमदनगर जिल्ह्याचे अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब यांना रात्री फोनवरती पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुजारी साहेब यांनी आम्हाला पोलीस PSI Agarkar साहेब आमच्यासोबत दिले. आम्ही सकाळी 10-11 वाजता त्या गावामध्ये पिंपरीमध्ये जाऊन संबंधित पीडित मुलीला भेट दिली. त्या कुटुंबाला संपूर्ण हकीकत त्यांनी त्या मुलीने घडलेला सर्व प्रकार सांगितला. अगदी माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. एका प्राथमिक शिक्षकानं एका मुलीवरती अशा प्रकारे एवढ्या छोट्या मुलीवरती एवढा मोठा अत्याचार करणं ही शिक्षण विभागाला म्हणजे राज्यातील शासनाला देखील काळीमा फासणारी एक गोष्ट आहे. म्हणून या शिक्षकाला हा खटला फास्टॅग कोर्टामध्ये चालला गेला पाहिजे, याला जाहीर फाशी दिली गेली पाहिजे. आणि आणखी त्याला जे कोणी मदत करणारे आहेत, काही आरोपी अटक आहेत, गावातील ज्याने कोणी ते जे कोणी होते आणखी आरोपी आहेत ते प्रकरण मिटवण्यासाठी जे कोणी आणखी पुढे आले त्यांना देखील त्याच्यामध्ये आणखी आरोपी केले गेले पाहिजे.
या मुलीवर नराधम शिक्षकाच्या कृत्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. समाजमन सुन्न झालंय. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विलास जाधव हे या घटनेचा पुढील तपास करतायत. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.